रोहिडा विचित्रगड.
म्हणजे कमीत कमी 2200 किलोमीटर फिरलो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज रोहिडेश्वर मंदिरापाशी मंदिर. रोहिडाला जायचा प्लॅन केला होता. काल रात्री अचानक प्लॅन ठरला आणि सकाळी 5ला आम्ही सगळे रेडी होतो, पण पाऊस एवढा झाला की सकाळी 5ला निघताच आला नाही, त्यामुळे परत झोपलो, प्लॅन कॅन्सल झाला. परत पाऊस थांबला म्हणून आता परत निघालोय. सचिन आणि सौरभ आपल्या पुढे रेडी होते आता, तर बघू पुढे काय काय दाखवता येईल. चला, चांदणी चौकात आलेलो आहे. रोहिडा किल्ला हा चांदणी चौकापासून म्हणजे जवळजवळ एक 60-65 किलोमीटर आहे. आणि रोहिडा किल्ल्याला आणखी दोन नावं आहेत, एक म्हणजे रोहिडेश्वर आणि विचित्रगड, अशी ही दोन नावं आहेत. प्रसाद आजारी असून पण आमच्या सोबत आलाय, बाकी कोण दुसरं आलं नाही, कारण आज गुरुवार आहे, प्रसादला सुट्टी आहे. प्लॅन करत तर प्रसादचा होता आणि बाकी कोण गुरुवारची सुट्टी नसती, म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना रविवारी सुट्टी. तर मला, सचिनला, सौरभला वेळ होता, मग आम्ही पण आलो. तर आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय सह्याद्री वडेवाल्याला. थंडी पण खूप वाजते. चला नाश्ता करू. दोन्ही सुका पाटील जवळजवळ बसलेत. एक प्लेट भजी संपवलेत, ते काय दाखवता आलं नाही. आता दोन वडापाव व्हायचे, दोन वडापाव व्हायचे यायचेत अजून. 5-5. आणि हा गरिबांचा जाधव भाई
एडिट मीच करणार.
धमकी देतोय का एडिट मीच करणार? आता तू एडिट करायला लागलाय, आम्हाला लागला सांगायला. ही बाईची आमच्या बॅग बघा कशी, 700-800 रुपयाचा खर्च आहे बाईचा. तर आता आम्ही नाश्ता बिष्टा केला, सगळ्यांचं कम्फर्ट फूड वडापाव खाऊन झाला. सचिनने सगळ्यांना चॉकलेट पण घेऊन दिलीत, 2-2 3-3 रुपयाची. सचिन आणि सौरभ बघा कसे टाकाटक तयार झालेले आहेत. सचिन तर फुल बँक लुटायला चाललंय का दिसतोय मला. आज कुठे तरी दरोडा पडतोय बोरमध्ये. वडापावला एवढी टेस्ट नव्हती, ठीक आहे चला. वडापाव सगळ्यांचाच कम्फर्ट फूड आहे, कुठेही कधी. प्रसाद सर मॅप सांगा, कुठे लेफ्ट आहे? आईच्या गावात रे भाई, तुला मॅप सांगता येत नाहीये, अवघड आहे. लेफ्टला रस्ताच नाही ना, आम्हाला लेफ्ट सांगतोय, मी बरोबर राईट आणतोय. तू आपलं एडिटिंगच काम कर. नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, समजून घेतो मी, समजून घेतो तुम्हाला भाई. नाही नाही बरोबर आहे तुमचं, तुमचं बरोबर आहे प्रसाद सर. सध्या तुमची मनस्थिती आणि परिस्थिती डोक्याबाहेर आहे, समजून घेऊ शकतो. तुम्ही श्रीमंत भाऊची व्हिडिओ बघा, कसं आहे आमचा प्रसाद भाऊ सध्या दोन पावलं मागे आलेलं आहे आणि आता त्याला मोटिवेट करण्यासाठी तो श्रीमंत भाऊंचे ब्लॉग बघतोय. म्हणजे तसे आम्ही सगळे श्रीमंत भाऊंचे फॅन आहेत, पण प्रसाद त्यातल्या त्या श्रीमंत भाऊंचा खूप मोठा फॅन आहे.
श्रीमान भाऊ, तुम्ही त्याला काहीतरी दोन शब्द सांगा आता. सदम्यातनं बाहेर काढा त्याला. काय काय हॅशटॅग बांधील की. तर रस्त्यात एक बॅनर पडलाय, तर तो आम्ही आता उचलून टाकतोय, कारण त्याच्यावर नाही कधी गाडी गेली, ऍक्सिडेंट बिक्सिडेंट होऊ शकतो. परत वारे निघतो. हात टाक अजून वाटलं तर उचलून पलीकडे टाक. खिळा वेळा असला तर एखाद्याची गाडी पंक्चर व्हायची. धन्यवाद प्रसाद सर. समोरच महाराजांचं स्मारक आहे, स्मारकाचं दर्शन घेऊ. तर त्यांना प्रथम वंदन करू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. सचिन आणि सौरभ कुठे राहिले काय फोन लावा ना त्यांना.
काय कवटे काय मित्रांनो, हा नजारा बघा. कुठून आले नजारा आम्ही? नजारा भारी आहे. सागाची झाडे सगळीकडे. घाट लागला आम्हाला. आम्हाला भोरला जायचं होतं, पण चुकून आम्ही साताऱ्यात आलो. आता साताऱ्यातून परत नाही नाही आमचं काम होतं, सॉरी, काम केलं आणि आता निघाला आम्ही परत भोरला.
तर तब्बल अर्ध्या तासानंतर हे दोन वाघ आलेले आहेत आणि ते कुठं कुठं जाऊन आले जरा त्यांच्या तोंडा नाही का.
काय विषय आला?
तर आम्ही आहे ना अजिंक्यचं पार्सल होते.
साताऱ्यात.
तर हा सातारा डिलिव्हरी डन झाली, तुम्हाला दिसत असेल. तर ते पार्सल आम्ही अजिंक्यचं घरपोच पोचवलं आणि मग आम्ही आलोय. तर व्ह्यू जो होता ना, व्ह्यू तुम्हाला सचिन सांगेल.
आम्ही घेतलाय. खंडाळात गेलो, खंडाळ्यातनं साताऱ्यात गेलो, साताऱ्यातनं मग परत ते खंडाळा भोरचा साताऱ्यात गेलो, साताऱ्यातनं मग खाली करत भोरला आलोय.
खंडाळा कोणता ते सांग, खंडाळा कोणता ते सांग. हा,
म्हणजे कमीत कमी 2200 किलोमीटर फिरलो आम्ही.
आणि वातावरण कसं होतं ते सांग. वातावरण
रस्ता चुकला ते सांगणार नाही, माझा भाईच मॅप साठी ओके आहे. सॉरी भाई, तुला चार शिव्या घातल्यात, पण सगळं ब्लॉग मध्ये येऊ दे.
नाही, वातावरण
सचिन आणि सौरभ कुठे कुठे फिरून आले आहेत. त्यांना येताना पंढरपूर, अजून खंडाळा घाट असले रस्ते लागलेत, म्हणजे बोरचा खंडाळा आणि पंढरपूर म्हणून ते गाव आहे, ते सगळे करून आले. ते रस्ता चुकले ते सांगत नाहीयेत, आम्ही व्ह्यू बघायला गेलो म्हणून सांगतात. जेसीबी जेसीबी सुमित जेसीबी काय ए बापर किती 6 किलोमीटर अजून कडे राहिले. सचिनच्या अंगातली मस्ती बघा. लॉर्ड शाहीनच्या पुढे जाण्याचा प्रयत्न केला त्याने, आता हात जड जाईल त्याला. हा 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 बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. हा चालतंय, धन्यवाद धन्यवाद. चला जाऊ का? तर मामांनी मस्त असा रस्ता सांगितलाय, कळलं तर काहीच नाहीये पण मस्त वाटलं.
लहानपणी लय खायचो. आम टपका,
दाखव प्रेक्षकांना, दाखव आपल्या.
आम टपका, कमी टपका आणि भेटले कप टपका.
मला काही खाता येत नाही, द्या इकडे चला. सचिन सर, आम्हाला बघायचं का तुम्ही प्रेमाने? हा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हॅशटॅग बांधील की. किल्ले रोहिडा विचित्रगड. आपल्याला मामांनी काहीतरी मोठी बिल्डिंग सांगितली होती, कुठे आहे मोठी बिल्डिंग? हा तर अशा तऱ्हेने आता तिथे शेण तोडून उद्घाटन झालेलं आहे आणि आम्हाला हा खतरनाक ऍडव्हेंचर असा रस्ता दाखवतोय. आणि आमची गाडी म्हणजे लॉर्ड शाईन, ऍडव्हेंचर नाही म्हणतो हा, बाळा लॉर्ड स्प्लेंडर लॉर्ड शाईन घेऊन आलोय. <laughs> पण डिफेंडर पेक्षा कमी नाही. विचार करून आलो रस्ता पुढे विचारून आलो. टाकी बस ना का गाडी कुठे लावायच्या? हा ठीक आहे सर, हा धन्यवाद. मावशींनी मस्त असा रस्ता दाखवलाय, गुगल मॅपने जो दाखवला त्याच्यापेक्षा छान रस्ता. ती समोर जे आपल्याला पाण्याची टाकी दिसते तिथून जायचं आपल्याला. आणि हा बहुतेक जो धुक्यात हरवलेला आहे तोच किल्ला दिसतोय, दिसत तर काहीच नाहीये. बरोबर मामांनी बरोबर सांगितलं होतं मोठी बिल्डिंग बाकी आहे. हीच ती मोठी बिल्डिंग का बहुतेक. मित्र किल्ला जायला रस्ता इकडून. ठीक आहे धन्यवाद. गाड्या लावायला लागा इथंच आहे का? तरी डॉगेश भाई लोकल, डॉगेश भाई आयडी दाखव ना त्याच्या तुझी, धरायचं पाय. तर बहुतेक हे पार्किंग मेंबर दिसतात. <laughs> हा सौरभ त्याला आयडी दाखव. रागेश भाई पहिचान ना. ठीक आहे, परमिशन भेटलेली तुला. डॉगेश भाईला घेऊन जाऊ आपण. चल भाई, रस्ता दाखवतात आपल्याला, डॉगेश भाई रस्ता दाखवतात. तर आता आलोय किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. इथे एक पाण्याची टाकी, त्याच्या खाली आम्ही गाड्या लावल्यात. गुगल मॅपच्या रस्त्याने आलो असतो तर मग लय आबळ झाली असती. आता त्या मामांनी सांगितलं तसं एक बिल्डिंग शोधत आलो आणि मावशींना विचारलं तर मावशीने तो रस्ता सांगितला. पूर्ण किल्ला धुक्यात हरवलाय, त्यामुळे काहीच दिसत नाही. वर जायला जे एवढी भारी मजा येणार आहे ना. डॉगेश भाई आपल्या सोबत आहेत आणि शेवटपर्यंत सोबत राहावेत.
आहे का चार्जिंग?
तर हा मुका जीव आपल्या बरोबर येतोय, छान वाटतंय. डॉगेश भाई चला, आम्ही थांबल तेव्हा ते थांबतंय, आम्ही चालेल तेव्हा ते चालतंय. मस्त वाटतंय. सचिनवर त्याचं विशेष प्रेम आहे. मध्ये थांबलो होतं 2 मिनिटं, सचिन मागे गेला आणि त्याला बोलवून आणले. चला डॉगेश भाई.
कसा आहे सचिनचा आवाज?
दर्द बघ ना,
कसं आहे कसं आहे? मुक्या जनावरावरती सचिनचं प्रेम आहे.
आणि दर्द बघ ना, आवाज मधला बेस बघ ना, बेस कसला इकडे.
तर समोर आपल्याला बुरुज दिसतोय, धुक्यामध्ये पूर्ण हरवलाय. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो, तिथपर्यंत जायचंय आपल्याला. आत्ता हळूहळू धुकं मावळत चाललंय, म्हणजे कमी होत चाललंय धुकं. वातावरण अजूनही मस्त, म्हणजे सगळीकडे धुकंच धुकं आहे. चला गडाच्या दिशेने जाऊ.
नेट बंद कर ना, नेट बंद कर.
चल रे अगेश भाई आरामाला बसलेत. आमचे फोटो बिटो काढतपर्यंत हा एकमेव असा प्राणी आहे ज्याला कळलं की ह्यांच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही, आपण आराम करावा. राकेश भाई चला. सचिन आवाज आमच्या म्हणून ते उठत नाही.
चल रे, येईन त्याच्या मागे चल.
प्रसाद सर चला.
आणि सचिननी डॉगेश भाईचं दुःख समजलंय, येईन त्याच्या मनाने असं म्हणले.
राकेश
आता प्रसादच्या मागे येणार तू, चला.
शेवटचा माणूस यायचंय का अजून?
हा, सगळ्यांना घेऊन.
ते दाखव ना सचिन.
रस्ता माग नाही, रस्त्यातनं रस्ता याने काढलेला आहे. तुला काय वाटतंय?
मला काय नाही वाटत.
दाट जंगलात रस्ता शोधत, पायवाट शोधत आम्ही चाललेलो आहोत. तर आपण आता रोहिडावरती आलोय, बऱ्यापैकी थोडंसं वर आलोय. ही जी चढाई आहे ती गिरिदुर्ग प्रकारची चढाई आहे, जास्त अवघड नाहीये चढायला. किल्ला अजून बराचसा बाकी आहे.
रे रे
तर इथे फुल बघा, काय कळलं नाही, काय रेअर आहे का? रेअरातलं रेअर फुल आहे. आणि सौरभला प्रचंड भूक लागली. नुसते दाखवा, ह्याच्यावर दाखवा बाबा पहिला. नुसता म्हणतो इथं मोकळी जागा दिसली की इथं बसू फराळ खाऊ, इथं बसू फराळ खाऊ.
पोट बघा किती आम गेलं, पोट बघा.
फराळ कधी आम्ही घरात खाल्ला नसेल, पण ज्यावेळेस दिवाळी झाली की किल्ल्यावर जायचे प्लॅनिंग होतात तर तिथं जाऊन आम्ही फराळ खातो म्हणजे खातोच. शेवट मला वाटतं किल्ल्यावरच होत असेल फराळाचा आपला.
पोट बघा किती आतमध्ये गेलंय माझं.
बाहेर सोड, सोड.
खाली
काय नाव? प्रसादनी
हा, परत ऐकव,
The Sahyadri globe thistle typically blooms in November.
ह्या फळाचं नाव लावलं शोभा कुणाच्या शोभावर
3.
मराठीत दाखव, Marathi कर.
Other species include the Indian globe thistle.
असं झालंय. जोपर्यंत मी खात नाही तोपर्यंत.
ओ my God,
प्रतिमेतील फूल हे globe thistle आहे, जे इचिनोप्स वंशाचे सदस्य आहे.
इकडे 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 सचिन, अजगर
1. ग्लोब थिसलच्या अनेक प्रजाती आहेत, ज्यामध्ये सह्याद्री ग्लोब.
स्टिक दे ना, स्टिक दे.
अजगर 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 आहे मग.
आज घरी घरी आज घरी घरी चल.
आजगराचं पिल्लू
अरे अजगर आहे, अरे अजगर आहे, अरे मगर आहे.
गोमेती गोमे चल.
ए तर आता सुमित शेटचा फोन आलाय सचिनला. वहिनींना त्यांनी 4 वेळा विचारलं की मी किल्ल्यावर फिरायला चाललोय, जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ. शेवटी वहिनींनी त्याला पाठवलंच नाही. इकडं आमच्या ह्यांचा हिचा फोन येतोय, ह्यांचा कसा असेल?
तर आत्ता आपल्याला कुठं किल्ला दिसायला लागलाय.
आयला ते सेंटर भेटला, चिंगम घ्यायला पाहिजे, भारी वाटते खायला.
3 बुरुज तर आपल्याला दिसतात, एक ह्या साईडला आहे, एक इथं मध्ये आहे आणि एक ह्या साईडला आहे. बाकीचे 4 बुरुज पलीकडे असतील. टोटल 7 बुरुज आहेत. 2-3 पाण्याच्या टाक्या आहेत आणि मंदिर आहे, गणपतीचं एक मंदिर आहे आणि अजून कसले ते वर गेलो आता बघू आपण. आमची ही पहिलीच वेळ आहे. निसर्ग बघा आणि निसर्गाचा आनंद घेताना श्री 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 हबाप सौरभ शंकर.
आता पुढे
वातावरण बघा. तर आता आपण गडाच्या तिसऱ्या द्वारापाशी आलोय. तिसरा दरवाजा. दरवाजाच्या दोन्ही साईडला शिलालेख आहे. आता वाचता येणार नाही आपल्याला तो, तेवढे आपण अभ्यासिक नाहीये. आणि वरच्या साईडला दिसत असेल कमळ आहे. आता आपल्याकडे जशा बिजागाऱ्या असतात तसं हे बघा दरवाजासाठी असणारे. तर पुढं आल्यानंतर आपण राजसदरचे अवशेष दिसतील आपल्याला. राजसदरचे अवशेष आहेत. हे सगळं जे संवर्धन ह्या ज्या पाट्या लावल्यात त्या शिवकार्य प्रतिष्ठानने लावल्यात. तर खरंच असे बरेचसे संस्था आहेत जे काम करत राहतात. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असतील, शिवभारत परिवार असतील, तर त्यांना आपल्याला जसं जमल तसं आपण सहकार्य करत राहिलं पाहिजे. हे हनुमान मंदिर आहे.
बजरंग बली की लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का.
जय. लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का.
लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का.
लहर लहर लहरायो रे झंडा बजरंग बली का.
इस झंडे में बड़े बड़े गुण है.
इस झंडे में बड़े बड़े. तर पहिल्यांदा कुठल्या तरी किल्ल्यावर गेल्यानंतर असं पाहिलंय आम्ही, हे जे समोर दिसतंय तुम्हाला सोलर, त्याच्यात एक साऊंड बसवलाय. दर अर्ध्या तासानंतर ते माहिती देतं हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये की किल्ल्याचे जे काही दरवाजे आहेत किंवा त्या दरवाजावरती काय काय शिलालेख आहेत ती सर्व माहिती देतं अर्ध्या अर्ध्या तासान. तर असं प्रत्येक गडावर लावलं पाहिजे. आणि आमचं नशीब एवढं की आम्ही आलो आणि त्याच वेळेस बरोबर ते सुरू झालं. पहिल्यांदा घाबरलो कोणाचा आवाज आला, नंतर कळलं की साऊंड येत नाही होतोय.
तर असं प्रत्येक ठिकाणी शक्य आहे तिथं केलं पाहिजे. आता हनुमान मंदिरापासून वर आल्यानंतर थोडंसं इथं राजवाड्याचे अवशेष आहेत. आता पूर्णपणे त्याची पडझड झालेली आहे. आणि राजवाड्याच्या बरोबर समोर काही विरगळी आहेत आणि त्या विरगळींच्या मागच्या साईडला पाण्याचं टाक आहे.
समाधी.
तर आता आपण रोहिडेश्वर मंदिरापाशी आहे, म्हणजेच मल्लभैरवनाथ. तर मंदिराचा दरवाजा आता बंद आहे, त्यामुळे आपल्याला काय आतून बघता येणार नाही. बाहेरून दाखवू मंदिर. त्याच्या बरोबर समोर पाण्याचं टाक आहे, मगाशी आपण दाखवलंच. आणि इथं बऱ्यापैकी माहिती लावलेली आहे. Father of Indian navy Chhatrapati Shri Shivaji Maharaj. तर रोहिडेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला बरोबर जुन्या भांड्यांचे अवशेष आहेत, आपल्याला इथं बघायला भेटन. खलबत्ता आहे, त्याच्यानंतर वरवंटा पण आहे आणि आपलं जातं जे असतं ते पण आहे. आणि हे जे गोल दिसतंय ते बहुतेक मडकं किंवा काहीतरी गोल पाण्याचं असू शकतं असं वाटतंय. तर हे जुन्या भांड्यांचे अवशेष आहे, याचं जतन केलं पाहिजे खरं तर आपण. आणि हे जी कौलारू घर म्हणजे जी कौलं असतात त्यांचे अवशेष दिसतात. खरं तर हे कुठेतरी जतन करून ठेवलं पाहिजे. आपलं सरकार या गोष्टींकडे लक्ष दिलं देत नाहीये आणि आपण जेवढे प्रयत्न करू शकतो तेवढं काही ना काहीतरी प्रत्येकाने केलं पाहिजे.
ब्लॉगरनी तसा प्रश्न जसा जेन्युइन विचारला पाहिजे तरच तर आपण
तर नसरापूरचे दोन धारकरी आल्यात आपल्या बरोबर, आपल्याबरोबर म्हणजे आपल्या मागणं आल्यात नंतर ते. आता आमच्याबरोबर फराळा खायला बसलेत.
खातोय.
माहिती सांगा तुमची. बोलतात त्या सकाळपासून डॉगेश भाई आमच्याबरोबर आहे, त्यामुळे आमच्याकडे जे काय होतं ते भाऊला खायला दिले आम्ही. अजूनही फराळ चिवडा एवढा आहे, थोडंसं देऊ, पहिले ते संपू दे, अन्नाचा नाश नाही झाला पाहिजे. आणि सचिननी काहीतरी डब्यात आणलंय. आपण काकूंनी प्रेमानं बनवलेल्या चिवडे आमच्या घरातला मी टेस्ट
I handle it, I handle it.
आम्ही चेक केल्याशिवाय बाईला खायला देत नाही बरं का.
काकू चहा ना, त्याचं लग्नाला तेवढं बघावा.
डॉगेश भाईला पाणी पिता येत नव्हतं, तर अजिंक्य सरांनी फालतूपणा करून होल असलेलं डब्याचं झाकण घेऊन आले आणि ते बघून डॉगेश भाई फरार पळून.
घे ना.
हो का, हो का. अजिंक्य भाईंचा डॉगेश भाईला वाटतंय की अजिंक्य सर त्यांनी मारणार आहेत त्याला.
डॉगेश भाई अपमान आहे डॉगेश भाई.
पुन्हा एकदा आकांत प्रयत्नांनी अजिंक्य सरांनी एक डबा शोधून काढलेला आहे. त्या डब्यात डॉगेश भाईला पाणी आणलेलं आहे. डॉगेश भाईनी ते पाणी प्यायला सुरुवात केलं एकदम.
स्वीकारलेले स्वीकारलेले आमच्या हस्ते पाणी स्वीकारलेले डॉगेश भाईनी. इथं काही आपल्याला फॉरेनर भेटलेले आहेत, छत्री घेऊन फिरतात, तर आपण त्यांना विचारू.
मी फॉरेनर म्हणलं, नेपाळी नाही.
जग मारू तिकडं.
मी फॉरेनर म्हणलं, नेपाळी नाही. तर मस्करीचा भाग बाजूला. रोहिडेश्वर मंदिराच्या उजव्या साईडला एक मोठं तळ आहे. याच तळ्याच्या खोदकामातून जी काही दगडे आली, दगडं येतात, त्याचा वापर किल्ला डागडुजीसाठी किंवा किल्ला बांधण्यासाठी केला जातो. तर आता आपण दामगुडे बुरुजवरती आहे. तर दामगुडे बुरुजाच्या शेजारीच एक चुन्याचा घाणा आहे.
Almost 4 centuries. One great example of
बऱ्यापैकी किल्ल्यांवरती चुन्याचा घाणा आपल्याला दिसून येतो.
fort built more than 350 years ago. The huge stone of the fort walls and bastions are eroded by the impact of sea waves, but the limestone still protrudes and holds its position in the very The mixer of was reconstructed in year 2021 to create limestone using the mixer.
मगाशी जसं आम्ही सांगितलं की इथं स्पीकर बसवलेत, ते स्पीकर आपल्याला अर्ध्या अर्ध्या तासात माहिती देत राहतात मराठी, English, Hindi भाषेत. तर हेच ते असे speaker बसवलेत, प्रत्येक ठिकाणाची माहिती देतात.
This audio unit is courtesy of Sri Shivdurga Samvardhan NGO from Pune.
आता ते चुन्याच्या गाण्याची माहिती देतात.
Conservation work requires monetary contributions. You can
तर आता आपण शिरवले बुरुजापाशी आलोय. काय वाटतं रस्ता हे खाली उतरायला रस्ता आहे तिकडून ह्याच बुरुजाला. तर हा शिरवले बुरुज आहे.
लावला कोणी इथपर्यंत येऊ शकतो माणूस, इथं नाही येऊ शकत.
सौरभ सरांचं डिस्कशन चाललंय, पुढच्या वेळेस ज्यावेळेस येणार त्यावेळेस आम्ही नाईट कॅम्पिंगला येणार, तर टेंट कुठं लावायचं हे जागा आम्ही आत्ता शोधून ठेवतोय. सौरभ सरांचं म्हणणं आहे समोरच्या बुरुजावरती खूप छान जागा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय, जय, जय.
जे सौरभ सर आहेत त्यांना खूप ऊन लागत होतं, त्यामुळे ते सचिनच्या छत्रीखाली आणि सचिनच्याच मांडीवरती झोपून आराम करत आहेत. सचिन त्यांना सावली देताना,
मित्राच्या मांडीवरती झोपायची सुखच वेगळं.
तू असा बोललो ना
मित्र प्रेम मित्र.
सचिन त्यांना सावली देताना आणि सौरभ सावली घेताना.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आणि कवी कालच्यांची मैत्री होती. जशी कृष्णाची आणि सुदामाची दोस्ती होती, तशी आमची दोस्ती अमर आहे.
सुदामाची
अमर
कोण अमर रे?
म्हणजे अमर म्हणजे
असं समजलं तुम्हाला.
तुम्हाला समजलं?
अविस्मरणीय क्षण आहे ते. डोळ्यातलं पाणी थांबू शकत नाही मी व्हिडिओ थांबवतो. तर इथं पाण्याच्या टाक्या आहेत, 4-5 टाक्या एकत्र आहेत. त्यांची रचना बघा. पावसाचं पाणी ज्यावेळेस पडतं त्यावेळेस ते उतारण सगळं त्या टाक्यांमध्ये साचतंय. म्हणजे असा अंदाज लावू शकतो आपण, म्हणजे पूर्णपणे खरं काय खोटं सांगू शकत नाही, पण आमचा अंदाज असा आहे की ते पाण्याचं, पावसाचं जे पाणी असेल ते ह्या टाक्यांमध्ये पहिल्यांदा साचत असेल. ही टाकी भरल्यानंतर इथं बघा, ही टाकी भरल्यानंतर ते पाणी त्यातून ओलांडून पुढं जे टाकी आहेत त्यात जातं. रचना तर तशीच दिसते आपल्याला. ह्याच्यावरती पण एक टाक आहे मोठं. तर आत्ता आपण पाटणे बुरुजापाशी आलोय. किल्ला बराच मोठा आहे, फिरायला वेळ लागतो. आत्ता आपण वाघजाई बुरुजाजवळ आलोय. बुरुजावरती ध्वज आहे. तर इथं आपण ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र घेऊ. बुरुज चांगल्या स्थितीत आहे, थोडीफार पडझड झालेली आहे, पण बऱ्यापैकी इथले बुरुज आहेत चांगल्या स्थितीत. थोडंफार संवर्धनाची गरज आहे. तर आता आपण चोर दरवाजापाशी आहे आणि हा तो चोर दरवाजा आहे. आपत्कालीन वेळी इथनंच मावळे वर येणं जाणं करत असे, म्हणून त्याला आपण चोर दरवाजा म्हणतो. आणि तर आता आपण सर्जा बुरुजापाशी आहे. हा बुरुज आहे. हे एखाद्या वेळेस तोप ठेवण्यासाठी केला असावं. सगळे वैतागलेत आता. खरंच या श्वानाचं म्हणजेच डॉगेश भाईचं कौतुक केलं पाहिजे. किल्ल्याच्या पायथ्याच्या गावापासनं ते वाघजाई बुरुजापर्यंत आमच्या सोबत येते.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या फुले. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की सनातन वैदिक हिंदू धर्म की
जय. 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 जय.